धैर्यशील मोहिते पाटलांना दिलासा. भाजपने व निंबाळकरांनी दुसऱ्याच्या आडून असा रडीचा डाव खेळू नये असा इशारा मोहिते पाटील यांनी दिलाय. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अर्जाबाबत हरकत घेण्यात आली होती. धैर्यशील मोहिते पाटलांनी अर्जात आपल्या उत्पन्नाचा स्रोत नमूद केला नाही असा आरोप करण्यात आला होता. सुनावणी झाल्यानंतर ही हरकत फेटाळण्यात आल्यानं धैर्यशील यांना दिलासा मिळालाय. भाजपच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं विरोधक असा रडीचा डाव खेळत असल्याचा घणाघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. स्वयंघोषित सुसंस्कृत असणाऱ्या भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर व राम सातपुते यांनी दुसऱ्याच्या आडून असा रडीचा डाव खेळू नये. चार जूनला मतदार आपल्याला चांगलाच धडा शिकवणार आहे असा इशारा मोहिते पाटील समर्थकांनी दिलाय. सोलापूर राखीव मतदारसंघात एक्केचाळीस तर माढा मतदारसंघामध्ये एकूण बेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. या दोन्ही मतदारसंघातील उमेदवारी अर्जांची शनिवारी छाननी झाली. दरम्यान माढ्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूरच्या प्रणिती शिंदे यांच्यासह महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या अर्जावरही हरकत घेण्यात आली. माढ्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उत्पन्नाचा स्रोत न दाखवल्यामुळे मुद्दा उपस्थित करून त्यांच्या उमेदवारी अर्जावर एक अपक्ष उमेदवारानं हरकत घेतली होती. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी ही हरकत फेटाळत मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज मंजूर केलाय. सोलापूर मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदेंच्या अर्जाला अपक्ष उमेदवार सचिन मस्के यांनी हरकत घेतली आहे. शिंदेंनी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात गुन्ह्याचं कलम नमूद केलं नाही असा आक्षेप घेण्यात आलाय. तर दुसरे अपक्ष उमेदवार अतिश बनसोडे यांनी प्रणिती शिंदेंनी अर्जासोबत प्रतिज्ञापत्राद्वारे खोटी माहिती दिल्याची सांगत हरकत घेतली आहे. तसंच शिंदे यांच्या जातीच्या दाखल्याबाबतही हरकत घेण्यात आलेली आहे. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या अर्जावर शरद पवार गटाचे नेते तथा अपक्ष उमेदवार प्रमोद गायकवाड यांनीही हरकत घेतली आहे. सातपुतेंचा जातीचा दाखला हा बनावट असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. तर अपक्ष उमेदवार भारत कनकुरेंनी ऊसतोड मजुराचा मुलगा म्हणवणाऱ्या सातपुतेंकडे असलेल्या वाहनांकडे लक्ष वेधलं. तसेच पॅन कार्ड नसलेल्या त्यांच्या पत्नीकडे संपत्ती कशी आली असा सवाल हरकतीद्वारे उपस्थित केला आहे.